जय शिवराय. परिस्थितीतून जी काही भागांची सुटका होणार आहे, ज्यामध्ये खानदेश, विदर्भ आणि मराठवाड्याचा समावेश आहे. म्हणजे जे आपण पाहतोय गरमीची जी लेवल आहे ती दिवसागणिक वाढण्यास मदत व्हायला लागली आहे. आज जर आपण पाहिलं तर काही जालना असेल, जळगाव असेल, बुलढाणा जिल्हा असेल, परभणीचा परिसर असेल, या भागांमध्ये सटकाऱ्याचं प्रमाण आणि पाण्याच्या थेंबाच्या जाडीचं जे काही प्रमाण आहे ते आपल्याला वाढताना दिसतं आहे. बऱ्याचशा परिस्थितीचा सामना केलेला हा शेतकरी ह्या नुसत्या गरमीच्या लेवलपासून बनलेल्या आभाळाच्या धारेवरती ज्या आशेवरती टिकून आहे त्या वातावरणाची जी क्रेज आहे ती जवळपास 11 जुलैपर्यंत टिकून आहे. महाराष्ट्राचा 70% जो भाग असेल म्हणजे याच्यामध्ये खानदेशचा समावेश पूर्ण राहणार आहे, विदर्भातला समावेश हा पूर्ण राहणार आहे. मात्र मराठवाडा, अहिल्यादेवीनगर परिसरातला काही बहुतांश भाग जो आहे अजूनही चिंतित आहे. तर पावसाची जी काही रेलचेल आहे उद्यासुद्धा छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती या भागामध्ये असेल. थोडाफार पुण्याचा पट्टा काही भाग घेईल, पण जी काही पुण्याची पश्चिमेकडील बाजू आहे या बाजूसमध्ये जास्त पावसाचा जोर राहणार आहे. नाशिक क्षेत्राच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जो जोर आहे तो 6 जुलैला थोडा जास्त असणार आहे. धुळ्यामधली कंडिशन बऱ्याचशा भागांची सुधारली आहे, पण काही भागांची थोडी किचकट अजूनही स्पष्ट दिसते आहे. पण यांची ही कंडिशन जी आहे ती 8 आणि 9 जुलैला पूर्ण होईल. 7 तारीख का देत नाही यांच्या भागामध्ये सोडलेल्या भागांना, कारण की तो अवर्षणग्रस्त प्रणालीचा जो काही भाग आहे या भागांना कमीत कमी 2 दिवस एक्स्ट्रा लागू शकतात, त्यामुळे आपण थोड्या तारखा या भागाच्या वाढवून देतोय. अकोला अमरावतीला 6 तारखेला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, वाशिम ही उद्याची तारीख यांना पोषक असणार आहे. गरमीची लेवल वाढायला ही गरमी पोषक ठरू शकते, त्यामुळे हा अंदाज आपण मागील 2 दिवसापूर्वी दिला होता. आणि एक विनंती आहे, ज्यांनी कोणी आतापर्यंत चुकीच्या ज्या कमेंट्स केल्या असतील त्यांना विनंती आहे, तुमचा राग मला आलेला नाही आहे, उलट त्या रागाच्या भरात मी डिजिटल पॅनल आज घेऊन आलेलो आहे, कारण की जे काही सांगायचं आहे ते आता पॅनलवरती सांगण्याचा प्रयत्न करेल. 2 दिवसात तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल देखील. पश्चिम महाराष्ट्राच्या वाऱ्याचा विचार करूया, नंतर अंदाजाकडे बघूयात. पश्चिम महाराष्ट्राचे जे काही वारे आहेत ते आपण 11 जुलैपर्यंत कायम सांगितले आहेत. 11 जुलैपेक्षाही 2-3 दिवस आणखीन लांबू शकतात. ही पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली, सोलापूर, अहिल्यादेवीनगर परिसर, छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश आहे, पण याच्यामध्ये सुधारणा होणार आहे, ज्यामध्ये वैजापूर वगैरे भाग असतील.
लातूर जिल्हा, बीड, धारूर हे जे काही भाग येत आहेत धाराशिवसह, इथेही वाऱ्याचा जोर अधिक प्रमाणात राहील, पण इथे फटकारे बिटकारे जे काही आहेत हे चांगल्या पावसासह येऊ शकतात, त्यामुळे काही याच्यामध्ये फारशी भीती नाही आहे. आणि जे तर आपण पाहिलंय 6 जुलै कशी जाणार आहे ते देखील पाहूयात. उद्या 6 जुलैला छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागांमध्ये काही ठिकाणी सकाळच्या वेळेला तर काही ठिकाणी दिवस मावळेपर्यंत एक दोन ठिकाणी उन्हाचे चटके मात्र चांगले पडतील, त्यामुळे गरमीच्या लेवलमुळे पाण्याचे थेंब वाढू शकतात. थोडाफार दिलासा जो आहे तो पंढरपूर, बारामती क्षेत्र, इंदापूर, कडाष्टीच्या काही मोजक्या भागांना, बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाची रेलचेल थोडी वाढते आहे. कन्नड, सिल्लोडचे बरेचसे भाग 3 दिवसात कव्हर होतील, त्यामुळे या तालुक्यांना भीती नाही आहे. जाफराबाद, भोकरदन जे काही आज सोडले असतील ते उद्या तर काही ठिकाणी 8 जुलैपर्यंत ते पूर्ण व्याप्तीचे दिसणार आहेत. पण अंदाज सर्वदूरचा मी देत नाही आहे, कारण की तुम्ही बरेचसे निगेटिव्ह कमेंट केल्यात, थोडा आवाजही माझा आता कमी वाटत असेल. त्यानंतर घनसावंगी, अंबड हे जे काही पट्टे आहेत आजही त्यांनी बऱ्यापैकी त्यांना घेतलेला आहे. काल तुम्हाला 2 दिवसापूर्वी हा व्हिडिओ दिला होता. तर घनसावंगी अंबड पट्ट्यामध्ये जवळपास 8 जुलैपर्यंत, 8 जुलैच्या संध्याकाळपर्यंत मॉडेलच्या अंदाजानुसार तरी एकही गाव सुटणार नाही अशी खंत आहे. पण जवळपास हा अंदाज आहे, गॅरंटी नाही आहे. त्यामुळे 10-5 गाव जरी सुटले तरी 11 जुलैच्या आसपास बरेचसे भाग रिपीट घेऊ घेऊ तो पूर्ण करेल असा अंदाज आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातले एकंदरीत सर्व जे तालुके आहेत 7 जुलैच्या आसपास, म्हणजे 2 दिवसामध्ये उद्यापासून 6 जुलै आणि 7 जुलैच्या आसपास पूर्ण करेल. पण कदाचित 8 आणि 9 जुलैला एखाद दोन भाग जर राहिले असेल तर पूर्ण करेल, कारण की जे भाग राहिलेत तेच कमेंट करायला येतात आणि जे घेतलेले भाग ते कमेंट करत नाही आहे. त्यानंतर मी तुमच्या बीड वगैरे भागात पण परत रिपीट अंदाज सांगणार आहे, काळजी करू नका. वाशिम, हिंगोलीचा जो काही परिसर आहे यांना रिमझिम ते मुसळधार सरी देखील पडू शकतात. सर्व तालुक्यांची ही कंडिशन आहे. सर्व तालुक्यामध्ये सर्वदूर हा मुसळधार पडेल असं काही नाही याच्यामध्ये. इथे रिमझिमपासून दिलासा मिळणार आहे. आणि एकंदरीत परभणी, हिंगोली, यवतमाळ हे काही सर्व तालुके, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर सर्व तालुके लक्षात घ्या, बुलढाणा जिल्हा सर्व तालुके, अकोला, अमरावती हे सर्व तालुके, त्यानंतर चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर यांचे सर्व तालुके या भाग घेण्यासाठी 8 जुलैची संध्याकाळ ही सक्सेसफुल ठरू शकते. गरमीची लेवल, स्थानिक वातावरणासारखा पाऊस यामध्ये पाहायला मिळू शकतो. आभाळाच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या, काळ्या कुट्ट अशा पद्धतीच्या फळ्या असणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मात्र येणार आहे.
त्यानंतर आता वळूयात लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्ह्याची जी काही परिस्थिती आहे ही सुधारण्याचं काही नाव फारसं काही घेत नाही आहे, पण लातूरकडील पूर्व भाग जो आहे, नांदेडसाठचे जे भाग आहेत, पूर्णा, पालम, गंगाखेडचा जो काही परिसर आहे हा मात्र ह्या 2-3 दिवसामध्ये बऱ्यापैकी घेण्याच्या मार्गावरती आहे. लातूर, बीड, केज, धारूर, अहिल्यादेवीनगर परिसरासाठी 8 जुलै ही तारीख आहे. बघा, सर्वदूर पाऊस तुमच्याकडे होईल याची गॅरंटी मी घेत नाहीये, पण पाऊस मात्र 8 जुलैला अहिल्यादेवी नगर परिसराच्या सर्व भागामध्ये, आज आपण जर पाहिलं तर करमाड असेल, कोपरगाव असेल, ते बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. असं नाही की तिथे पाऊस झालेला नाही, जिथे जिथे झाला असेल त्यांनी त्यांनी कमेंट टाकायच्यात. पण हे जे वातावरण आहे हे तुम्हाला चिंता वाढवणार नाही, त्यामुळे खूप फायदेशीर वातावरण ठरणार आहे. मागच्यासारखं नुसतं वाऱ्यावरती जाईल असं काही नाही आहे.